श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या सव्वीस मे वार सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. तर या सोमवती अमावस्येला वैशाख अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी वैशाख महिन्याची समाप्ती होऊन ज्येष्ठ महिना हा सुरू होत असतो आणि या वैशाख अमावस्येचा प्रारंभ दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी सु होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस मेला सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी अमावस्या तिथी जी आहे तर ती समाप्त होणार आहे आणि म्हणूनच ही अमावस्या तिथी दोन दिवस साजरी केली जाणार आहे. परंतु आपल्याला अमावस्येचं जे काही उपाय आहे, सेवा आहे तर त्या करा सोमवारीच करायच्या आहेत, कारण सोमवारी संपूर्ण दिवस अमावस्या तिथी असणार आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला जे काय उपाय सेवा करायच्या आहेत तर त्या अमावस्या तिथी प्रत्येक महिन्यामध्ये जी आहे तर ती येत असते. परंतु प्रत्येक सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं देखील म्हटलं जातं आणि अमावस्या सर्वश्रेष्ठ अमावस्या म्हटली जाते. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये यामुळे अमावस्येला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं आणि हा दिवस भगवान शिव आणि पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो आणि त्यांच्या आत्म्यास शांतीसाठी पिंडदान हे तर्पण हे देखील केलं जातं. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून प्रसन्न केलं जातं. असं म्हटलं जातं की यामुळे पूर्वजांना मोक्ष मिळतो आणि त्यांच्या वंश वंशजांना आशीर्वाद ते देत असतात. सोमवार हा महादेवांना समर्पित असतो आणि या दिवशी महादेवांची उपासना केल्यामुळे मनाला शांती मिळत असते, आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य येते. सोमवती अमावस्येला पूजा केल्याने, दान केल्यामुळे पापांचा नाश होतो, त्याचबरोबर सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होत असतात. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेव यांना समर्पित आहे, त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा दिवस अतिशय अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. अमावस्या म्हटलं की बरेचसे जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व गोष्टी वाईटच घडतात, परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. तर बघा, आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन जे आहे तर ते देखील आपण अमावस्येच्या मुहूर्तावरती करत असतो. मग हा दिवस वाईट कसा असू शकतो? त्याचबरोबर साडेतीन मुहूर्तांपैकी जो गुढीपाडवा आहे तर तो देखील अमावस्येला साजरा केला जात असतो. फक्त या दिवशी तांत्रिक क्रिया ज्या आहेत, तांत्रिक विद्या ज्या आहेत तर जे कर जे करणारे लोक असतात तर ते तांत्रिक क्रिया करत असतात, परंतु पृथ्वीवरती संपूर्ण अंधार असतो आणि या अंधारामध्ये तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या जास्त करून केल्या जातात आणि म्हणूनच पृथ्वीवरती सकारात्मक ऊर्जेसोबतच नकारात्मक ऊर्जा सुद्धा तेवढीच प्रवाहित होत असते आणि त्यामुळे त्याचा वाईट परिणाम जो आहे तर तो खास करून लहान मुलांवरती, आजारी व्यक्तींवरती होत असतो आणि म्हणून सर्वांना हा दिवस वाईट वाट वाटतो. पण खरं खरं तर या पहा या दिवशी आपण जर काही प्रभावी प्रभावशाली उपाय केले, सेवा केला तर त्याचा आपल्याला आयुष्यामध्ये खूप चांगला परिणाम घडत असतो. कारण काही दिवसाचं महत्त्व जे आहे तर ते खूप असतं आणि त्याच दिवशी जर आपण असे छोटे मोठे उपाय केले, सेवा केला तर त्या उपायाचं निश्चित आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत असतं. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. सोमवारी सोमवती अमावस्येला तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, परंतु आंब्याच्या पानाचा हा अत्यंत अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला नक्की करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सोन्यासारखे दिवस येतील, सात पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. भगवान शिव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही केव्हाही जेव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो आ आंब्याच्या पानांचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आंब्याची पानं धार्मिक विधीमध्ये आणि शुभ कार्यामध्ये वापरली जातात, कारण त्यांना शुभ पवित्र मानलं जातं आणि या पानांचा वापर हनुमानांना, हनुमानरायांना, देवाधिदेव महादेवांना सुद्धा करण्यासाठी केला जात असतो. तर त्यांना प्रसन्न करण्यासाठी आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. आंब्याची पानं ही देवाधिदेव महादेवांच्या अवयवांचे प्रतिनिधित्व करतात आणि हीच आंब्याची पानं माता लक्ष्मीचं एक शक्तिशाली प्रतीक सुद्धा मानलं जातं, जे समृद्धीचं प्रतीक आहे. तर या आंब्याच्या पानांचा संबंध भगवान श्री गणेशांशी आहे, जे भगवान शिव आणि माता पार्वती यांचे पुत्र आहेत. आणि आपल्या पुराणात असं म्हटलं म्हटलं जातं की या दिव्य भावंडांना आंब्याची विशेष आवड होती आणि म्हणूनच कोणत्याही पूजेमध्ये आंब्याची पानं जी आहेत तर ती वापरली जातात. हिंदू धर्मात आंब्याची ही पानं ही अत्यंत शुभ मानली जातात आणि म्हणूनच या झाडांच्या पानापासून ते लाकडांपर्यंत पूजाही केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग हा शुभ कार्यामध्ये सुद्धा होतो. त्याचबरोबर या दिवशी आपण काही उपाय जर केले तर त्या उपायाने आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी, दुःख या त्रासापासून मुक्ती मिळते आणि आपलं भाग्य हे उजळल्याशिवाय राहत नाही. वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा हा उपाय अत्यंत प्रभावी ठरत असतो. तर या दिवशी आपण जर हा उपाय केला तर व्यक्ती कर्ज आणि संकटातून मुक्त होऊ शकतो. त्याचबरोबर आर्थिक समस्यासह इतर संकटामुळे त्रस्त असाल तरी तर ती संकट सुद्धा यामुळे दूर होतात आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती असेल, तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, इडापिडा असेल, घरात कोणी करणेबाधा केलेली असेल आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत भांडण होत असतील किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल, घरामध्ये सतत आजारपण आहे, कोणतंही शुभ कार्य कार्य निर्विघ्नपणे पार पडत नाही किंवा कुटुंबामध्ये सतत भांडण, वादविवाद, दुःख, कलह, अडचणी येत असतील तर या दिवशी तुम्ही हा एक उपाय नक्की करून बघा. उपाय करण्यासाठी तुम्हाला आम अकरा आंब्याची पानं जी आहेत तर ती आणायची आहे. अकरा घ्या, एकवीस घ्या, फक्त विषम संख्येमध्ये तुम्हाला आंब्याची पानं जी आहेत तर ती घ्यायची आहे. पानं आणल्यानंतर ती तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्या प्रत्येक पानावरती तुम्हाला जय श्रीराम असं कुंकवाने लिहायचं आहे. आणि कुंकू घ्या, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाका, त्याचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे. थोडीशी हळद देखील आपल्याला त्या कुंकवामध्ये मिक्स करायची आहे आणि याचं मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे आणि प्रत्येक पानावरती श्रीराम लिहायचं आहे, असं तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर अकरा पानांचं तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे. हे तोरण आपल्या घराच्या मुख्य जो मेन दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती लावायचा आहे. त्यामुळे काय होईल तर नकारात्मक शक्ती ही आपल्या घरापासून दूर राहील आणि घरात सुख समृद्धी येईल. अमावस्येच्या दिवशी हे तोरण तुम्ही लावल्यानंतर फक्त तीन दिवस तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचं आहे. चौथ्या दिवशी हे पानं सुकल्यानंतर लगेचच तुम्हाला ते तोरण काढून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. जेव्हा आपण हे तोरण लावतो त्यावेळी आपल्या घरामध्ये खूप जास्त सकारात्मक ऊर्जा ही येत असते. पण तो जर हे तोरण सुकलं वाळून गेलं तर त्यामधून नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती देखील तेवढ्याच प्रमाणामध्ये येत असते आणि त्यामुळे जोपर्यंत चांगले ते तोरण जे आहे तर ते चांगलं आहे, फ्रेश आहे तोपर्यंत तुम्हाला ठेवायचं आहे आणि सुकलेलं तोरण हे कधीच आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवू नका. त्यामुळे घरामध्ये दोष जे आहेत तर ते जास्त प्रमाणात निर्माण होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो सोमवती अमावस्येला करायचा आहे. सोमवार आहे, भगवान देवाधिदेव महादेवांना समर्पित असणारा हा दिवस आहे, म्हणून या दिवशी आपल्याला एक अतिशय अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, तर हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल किंवा पैसा आला तर तो घरामध्ये टिकून राहत नसेल, एखादा व्यवसाय तुमचा चांगला चालत नसेल, इतर इतरांकडनं तुम्हाला सतत पैसे उसने घेण्याची वेळ तुमच्यावरती येत असेल, तुमच्या घरावरती एखादं कर्ज आहे आणि जर यासारख्या सर्व आर्थिक समस्या असतील तर त्यातून तुम्हाला दूर होण्यासाठी अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे. पानं कुठेही तुटलेली फाटलेली घेऊ नका, किडलेली घेऊ नका. देठासहित तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे आणि एक त्यावरती एक एक ती आंब्याची पानं ठेवून एका धाग्याने, म्हणजे जो कलाव्याचा धागा असतो, रोली मोली जो लाल पिवळा धागा असतो पचरंगी सुताचा, तर त्या धाग्याने तुम्हाला बांधायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोडासा मध घ्यायचा आहे आणि मधामध्ये तुम्हाला ही पानं जी आहेत तर ती बुडवायची आहे आणि अगदी थोडासा मध या पानाच्या शेंड्याला लागेल असा मध तुम्हाला त्या पानावरती लावायचा आहे. त्यानंतर अकरा आंब्याची पानं आणि एक आता तांब्या लोटा भरून पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि ह्या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला देवाधिदेव महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम हे जल जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्र जप करत अर्पण करायचं आहे आणि ही अकरा आंब्याची पानं मधामध्ये बुडून तुम्हाला शिवलिंगावरती जिथे माता अशोक सुंदरीचं स्थान असतं, जागा असते, तिथे तुम्हाला अर्पण करायची आहे. तर या उपायाने पैशासंबंधी सर्व समस्या दूर होतात आणि घरामध्ये सुख शांती नांदत असते. आता शिवलिंगावरती अशोक सुंदरीचं स्थान कुठे आहे तर बघा, ज्या ठिकाणी आपण जेव्हा शिवलिंगावरती पाणी अर्पण करतो त्यावेळी पाण्याचं जे ठिकाण असतं तर अशोक सुंदरीचं स्थान असतं, तिथे तुम्हाला हे अर्पण करायचे आहे. अशोक सुंदरी ही भगवान देवाधिदेव महादेवांची मुलगी आहे आणि ती एक देवी आहे आणि म्हणून म्हणूनच जर या दिवशी आपण पानं जर तिला अर्पण केली तर आपल्या मनातील सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या ज्या काय आहेत तर त्या दूर होतात आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपण भगवान हनुमान रायांची सुद्धा पूजा करत असतो. हनुमान रायांना शेंदूर, रुईच्या पानांची माळ अर्पण करत असतो. पण या दिवशी तुम्हाला हनुमान रायाच्या पूजेसोबतच आंब्याची पानं जी आहेत तर ती सुद्धा अर्पण करायची आहे. तुम्हाला दोन जोड आंब्याची पानं घ्यायची आहे, त्यावरती चंदन जे आहे लाल चंदन, तर त्या लाल चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि ही पानं तुम्हाला हनुमान रायांच्या चरणाशी अर्पण करायची आहे. जर तुम्ही अमावस्येला हा उपाय केला तर हनुमान रायांची कृपा ही तुम्हाला प्राप्त होते आणि तुमच्या जीवनातील म-, मनातील सर्व संकटही दूर होती होतील. तुमच्यावरती संकट येत असेल, शत्रूंचा वारंवार तुम्हाला त्रास होत असेल, शत्रू तुमच्यावरती कुपित वार करत असेल, तुम्ही हा उपाय अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. एक ग्लास भरून तुम्हाला ग्लासमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि आंब्याच्या पाना पानाने हे जे गंगाजल आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. जर तुमच्या घराकडे गंग घरामध्ये गंगाजल नसेल तर तुम्ही स्वच्छ पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाका आणि तुम्हाला देव तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. स्वच्छ पाणी एका ग्लासमध्ये भरून घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या करंगळीच्या जवळचं जे अनामिकेचं बोट असतं तर त्या त्या बोटा बोटाने ग्लासमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला तारक मंत्र जो आहे तर तो पठण करायचा आहे आणि हे पाणी अभिमंत्रित करायचं आहे. त्यानंतर हे पाणी तुम्हाला आंब्याच्या पानाने आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे आपलं जे घर आहे तर ते पवित्र होतं. आंब्याची पानं ही सुद्धा अतिशय अत्यंत पवित्र मानली जातात आणि त्यामुळे जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरातले सर्व वास्तुदोष, पितृदोष, जे काय नजरबाधा आहे सर्व दोष नाहीसे होतात. घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदते. जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मक ऊर्जा ही सक्रिय होत असते. आपलं घर हे पवित्र राहतं. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्हाला आवर्जून सांगितल्याप्रमाणे तुम्हाला उपाय करायचे आहेत. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.